नमस्कार, मी Rahul Kulkarni. सुप्रभात. आणि असं आहे की कोणत्याही विचाराचं सरकार असू द्या, ते शेवटी आपली जी एक साधारण धारणा झालेली असते की सरकार कोणत्याही विचाराचं असू दे, आमच्यासाठी काय. मी याच्यापूर्वी पण अनेक वेळेला व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे की सरकार काही करतच नाही, अशा कुठल्याच गोष्टी घडत नाही की ज्यामुळे माझ्या आयुष्यात काही बदल होणार नाही, असं नसतं. कोणत्याही विचाराचं सरकार असू द्या, ते सरकार सामाजिक सुरक्षा प्रदान करणं, जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करणं ह्यासाठी कटिबद्ध असतं. कारण त्यांना पुन्हा जनतेच्या दरबारामध्ये पाच वर्षानंतर जायचं असतं. आणि म्हणून केंद्र सरकारने ज्याच्या आज वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये श्री नरेंद्र मोदी यांच्या फोटोसह ज्या जाहिराती आल्या त्यानुसार खरोखरच एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला आहे आणि चाळीस कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणारे चार ते पाच कायद्यातले महत्वाचे बदल काल केंद्र सरकारने केले. आणि म्हणून मी आत्ता जे विश्लेषण तुमच्यासमोर करणार आहे ते विश्लेषण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघरी जाऊ द्या. जगाच्या पाठीवरती कुठेही महाराष्ट्रातला मनुष्य असेल आणि त्याला जर वाटत असेल की आपण परत ह्या देशामध्ये आलं पाहिजे, तर त्याच्यासाठी सुद्धा हे फार महत्वाचं आहे. केंद्र सरकारनं शुक्रवारी ऐतिहासिक निर्णय घेत चार कामगार संहिता तात्काळ प्रभावाने लागू केल्या. हा कायदा पूर्वीच मंजूर झालेला आहे. आता त्या संहिता लागू झाल्यामुळं या क्षणापासून ह्या देशामध्ये कामगारांना सुरक्षा प्रदान झालेली आहे. त्यामुळे काय झालं तर एकोणतीस जुने जे कामगार कायदे होते ते इतिहास जमा झाले. त्याची गरज होती, कारण एकतर रिफॉर्मसाठी आवश्यकता होती. आता जो आपल्या आर्थिक विकासाचा वारू आहे तो वारू जर आणखी उधळायचा असेल तर गुंतवणूकदारांसाठी सोयीची, त्याचबरोबर कामगारांना सामाजिक सुरक्षा देणारी अशी नवी संहितेची गरज होती आणि ती संहिता सरकारने आणलेली आहे. नव्या कामगार कायद्यान्वये सर्व क्षेत्रामध्ये किमान वेतन कायदेशीर दृष्ट्या आजपासून लागू झालेलं आहे. ओव्हरटाईमसाठी दुप्पट पैसे मिळतील. महिलांना रात्रपाळीत कामाची मुभा व समान वेतन मिळेल. याचा लाभ मी जे आधी म्हणालो तसं चाळीस कोटी कामगारांना होणार आहे. नव्या कामगार कायद्यातल्या तरतुदी समजून घेतल्या की तुम्हाला अनेक प्रश्नांचे उत्तर मिळतील. चाळीस वर्षावरील कामगारांना मोफत त्यांची आरोग्य तपासणी करावी लागणार आहे. धोकादायक उद्योगात एक कर्मचारी असला तरी ई एस आय सी बंधनकारक आहे, ते पण मी तुम्हाला सांगेन. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम कर्मचाऱ्याप्रमाणे रजा, वैद्यकीय सुविधा व सर्व फायदे देणं बंधनकारक केले. आता आपल्याकडे काय झालंय की हल्ली कंत्राटी कुठल्याही क्षेत्रामध्ये कंत्राटी कामगारांना मोठ्या प्रमाणामध्ये त्या त्या आस्थापना आपल्या कामामध्ये सामावून घेत आहेत. अगदी सरकार सुद्धा त्याच्यामध्ये मागं नाहीये. आता इथून पुढं जसं तुम्ही तुमच्या नियमित सेवेतल्या कामगारांना संधी देता, त्यांना वेगवेगळे लाभ देता, संधी रजेची असते, वेगवेगळ्या लाभाची बोनस सहित, आता ते तुम्हाला कंत्राटी कामगारांच्यासाठी पण करायला लागेल. आता सगळ्यात महत्वाचं झालं ते म्हणजे एकाच वर्षामध्ये ग्रॅच्युटी लागू झाली. पूर्वी काय होतं की पाच वर्ष किमान तुम्ही तिथे काम केल्यानंतरच तुम्हाला ती ग्रॅच्युटी लागू होणार होती, परंतु आता तुम्हाला ती ग्रॅच्युटी एका वर्षामध्येच लागू झाली आहे. पत्रकार, डिजिटल मीडिया कर्मचारी, डबिंग कलाकार, स्टंटमन यांना सुद्धा ह्या नव्या बदलाचा फायदा होणार आहे. आता नव्या कामगार संहिता काय आहेत बघा. वेतन संहिता दोन हजार बारा, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस, व्यावसायिक सुरक्षा आरोग्य व कामकाज संहिता दोन हजार वीस. मी ज्या संहिताची नावं घेतली त्याप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमामध्ये हे सर्च करा आणि तुम्हाला ज्या संहितेची गरज वाटते ती संहिता तुम्ही मिळवा. धोकादायक उद्योगातील कामगारांना शंभर टक्के आरोग्य सुरक्षा जारी झालेली आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांचा म्हणजे डिलिव्हरी बॉय, कॅब चालक यांचा सुद्धा सामाजिक सुरक्षा या योजनेमध्ये समावेश झालेला आहे. नरेंद्र मोदी असं म्हणतायत की सरकारनं अधिसूचित केलेल्या चार कामगार संहिता या स्वातंत्र्यानंतरचा सर्वात व्यापक व प्रगत कामगार सुधारणा आहेत. उद्योगांना गती गती मिळेल आणि रोजगार निर्मिती वाढेल. काय झालं होतं की नव्या कायद्यामध्ये गिग वर्क, प्लॅटफॉर्म वर्क आणि ॲग्रिगेटर यांची प्रथमच सुस्पष्ट अशी व्याख्या केलेली आहे. त्याच्यासाठी व्यावसायिक सुरक्षा व आरोग्य मंडळ आहे. जर या कायद्याच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी होत नाही असं लक्षात आलं तर तुम्हाला एक व्यावसायिक न्यायाधिकरण असणार आहे ज्याच्यामध्ये दोन सदस्य असतील. या संबंधीची अधिकृत अधिसूचना कामगार मंत्रालयाच्या वतीनं जारी करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवरती ही सगळी पोस्ट जारी करून या संदर्भातले सगळे तपशील हे सांगितले. मला असं वाटलं की हा इतका मोठा बदल आहे की नेमका कुठल्या क्षेत्रातल्या कशा पद्धतीचे फायदे तुम्हाला होणार आहे तोही तुम्हाला सांगायला हवं. तर फिक्स्ड टर्म कर्मचारी म्हणजे काय? स्थायी कर्मचाऱ्याप्रमाणेच त्यांना सर्व लाभ असतील. एफ टी कर्मचाऱ्यांना आता स्थायी कर्मचाऱ्यांना मिळणारे सर्व फायदे म्हणजे जे कंत्राटी कामगार आहेत, उदाहरणार्थ रजा, वैद्यकीय सुविधा, P F, E M I C, विमा इत्यादी समान पातळीवर मिळणार. नोकरीतली सुरक्षितता वाढेल, आर्थिक संरक्षण वाढेल. पूर्वी ग्रॅच्युसाठी ग्रॅच्युटीसाठी पाच वर्ष सेवा अत्यावश्यक होती, आता फक्त एक वर्षाच्या सेवेनंतरच ग्रॅच्युटीचा हक्क मिळेल. अल्पकालीन नोकरी करणाऱ्यांसाठी हा मोठा फायदा आहे. स्थायी कर्मचारी इतकंच वेतन असेल. एफ टी एला समान कामासाठी समान वेतन देणं बंधनकारक, म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांना समान कामासाठी समान वेतन. नाहीतर काय होतं, शासकीय सेवेमध्ये पण बघा की जे कायमस्वरूपी कामगार आहेत त्यांना किंवा कायमस्वरूपी जे नोकरदार आहेत त्यांना आणि जे कंत्राटी आहेत त्यांना त्यांना मिळणाऱ्या लाभात वेतनामध्ये खूप फरक होता आणि त्यामुळे डिस्पॅरिटी दिसायची. म्हणजे कायमस्वरूपी जे सेवेत लागले त्यांना तीस हजार रुपये पगार आणि जे आत्ता सेवेत लागले त्यांना कुठे पाच हजार रुपये, आठ हजार रुपये पगार. हे आता नाही चालणार.
एफ टी नियमामुळे कंपन्या थेट कामगारांना नोकरी देतील आणि अनावश्यक कंत्राटीकरण कमी होईल. कामगारांना अधिक स्थिर, सुरक्षित आणि व्यवस्थित रोजगाराच्या संधी मिळतील. आणि खरोखरच हा रिफॉर्म खूप मोठा आहे. नरेंद्र मोदी जसं म्हणाले त्याप्रमाणे स्वातंत्र्य भारताच्या इतिहासात एक महत्वाचं हे पाऊल आहे. नवीन तरतुदीमुळं कंत्राटी कामगारांसाठी काय? नवीन तरतुदीमुळं कंत्राटी कामगारांची रोजगार क्षमता वाढेल आणि अधिक क्षेत्रात कामाच्या संधी निर्माण होतील. स्थायी कर्मचाऱ्याप्रमाणेच P F, E S I C, वैद्यकीय सुविधा, विमा हे लाभ मिळतील. कायदेशीर संरक्षण वाढेल आणि कामगारांची सुरक्षितता मजबूत बनेल. सतत एका वर्षांची सेवा पूर्ण केल्यानंतर कंत्राटी कामगारांनाही ग्रॅच्युटी मिळेल. प्रमुख नियोक्ता कंत्राटी कामगारांना आरोग्य सुविधा आणि सामाजिक सुरक्षा मिळते. मी जसं म्हणालो की गिग प्लॅटफॉर्म म्हणजे Swiggy, Zomato, Ola, Uber, delivery, app based सेवा या कामगारांना प्रथमच कायदेशीर त्यांची व्याख्या करण्यात आलेली आहे. गिग वर्क, प्लॅटफॉर्म वर्क आणि ॲग्रिगेटर संकल्पनांना प्रथमच औपचारिक ओळख मिळाली आहे. कामगारांचे हक्क, फायदे आणि धोरणं आता स्पष्ट झाली आहेत. ॲग्रिगेटर कंपन्यांना त्यांच्या वार्षिक उलाढालीच्या एक ते दोन टक्के सामाजिक सुरक्षा फंडासाठी, ही रक्कम कामगारांना मिळालेल्या पेमेंटच्या पाच टक्केपेक्षा अधिक असू शकत नाही, पण ती तुम्हाला द्यावी लागेल. पी एफ, विमा, अपघात संरक्षण यासारख्या लाभांचा फंड तयार होईल. गिग प्लॅटफॉर्म कामगारांना मिळणारे सर्व लाभ एकाच पोर्टेबल युएन खात्यात जमा होतील. कामगार ज्या राज्यात जातील तिथेही ते लाभ मिळतील. नोकरी आणि शहर बदलली तरी हक्क कायम राहील. युवा कामगार, सर्व कामगारांना किमान वेतनाची हमी मिळेल. युवासह सर्वांना कायदेशीर किमान वेतन मिळणार. उत्पन्नाची सुरक्षितता आणि आर्थिक स्थिरता वाढेल. सर्व कामगारांना नेमणूक पत्र देणं बंधनकारक असेल. सामाजिक सुरक्षा योजनामध्ये सहज मिळू शकतील. अवैध पद्धतीनं काम करून घेणं, वेतन न देणं किंवा अन्यायकारक नियम लादणं यावर बंदी असेल. रजेच्या काळात ही वेतन देणं अनिवार्य आहे. सन्मानानं जगण्यासाठी केंद्र सरकार सरकारनं ठरवलेल्या समान वेतनानुसारच त्यांना किमान वेतन द्यावं लागेल. सर्व राज्यामध्ये किमान जीवनमान टिकून ठेवता येईल. पुढं डिजिटल मीडिया कामगार, जसं की इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार, dubbing artist, cameraman, editors, stunt persons, digital creators या आणि ऑडिओ व्हिडिओ माध्यमात काम करणाऱ्या सर्व सामाजिक कामगारांना आता सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात आलेली आहे. जे मी आधी सांगितलं ते सगळं त्यांना मिळणार आहे. ओव्हर टाइम वगैरे सगळं त्यांना मिळेल. वस्त्रोद्योग कामगार, स्थलांतरित कामगारांना समान वेतन व कल्याणकारी सुविधा मिळतील. डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट आधारित किंवा स्वतः स्थलांतरित सर्व कामगारांना समान वेतन, कल्याणकारी सुविधा तसंच कोठेही रेशन मिळण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी लागेल. सर्व राज्यात समान वागणूक मिळेल. भेदभावांना आळा बसेल. कामगारांना त्यांच्या थकीत हक्काबाबत तीन वर्षापर्यंत दावा करता येईल. निर्धारित तासापलीकडे काम केले तर कामगारांना ओव्हर टाइमसाठी दुप्पट वेतन मिळेल. कष्टाचा योग्य मोबदला त्यांना मिळेल. सगळ्यात महत्वाचं I T कामगार.
I T कामगारासाठी प्रत्येक महिन्याचा पगार सात तारखेला देणं बंधनकारक आहे. त्यातून पारदर्शकता, आर्थिक स्थिरता आणि कामगारांचा विश्वास वाढेल आपल्या आस्थापनाबद्दल. पुरुष महिला सर्वांसाठी समान वेतन असेल. त्यातून महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन मिळेल आणि आर्थिक समानता वाढेल. सर्व I T आणि I T S कंपन्यांमध्ये महिलांना त्यांच्या संमतीनं रात्री काम करता येईल. महिलांना जास्त पगार देणाऱ्या प्रकल्प व शिफ्टमध्ये संधी मिळेल. लैंगिक छळ, वेतनविषयक थकबाकी, कार्यस्थळी भेदभाव या तक्रारीचं वेगानं निराकरण करणं बंधनकारक आहे. त्यातून सुरक्षित आणि सन्मानजनक कार्यस्थळ महिलांना उपलब्ध होईल. एफ टी ई व नेमणूक पत्र अनिवार्य असल्याने त्यांना पी एफ, विमा, वैद्यकीय सुविधा आणि लाभांची कायदेशीर हमी मिळेल. मी इतक्या तपशिलात का सांगितलं? त्याची गरज होती. कारण एकदा का तुम्ही हे सगळं समजून घेतलं की मग तुम्हाला हे लक्षात येईल की जसं पंतप्रधानांनी म्हटलंय की हा एक मोठा रिफॉर्म आहे, तर त्या रिफॉर्मचे अर्थ काय? आणि पुन्हा असं आहे की सामाजिक सुरक्षा प्रदान करणं ही सरकारची जबाबदारी असते. अलीकडच्या काळात काय झालंय, कुठल्याही क्षेत्रामध्ये बघा, कंत्राटी कामगार, कंत्राटी कामगार, कंत्राटी कामगार, मग माध्यमापासून ते सरकारापर्यंत. सोपं आहे, कंत्राटी कामगार म्हणायचं आणि त्यांचे मूलभूत हक्क ते हिसकावून घ्यायचे. ज्या पद्धतीनं डावेपूर्वी म्हणजे डाव्या विचारसरणीच्या सरकारमध्ये अशा पद्धतीनं कंपन्यांना बंधनकारक केलं जायचं, तसा तो काही लोकांना असं वाटेल की हा सेंटर टू लेफ्ट, कारण भाजपा भाजपा सरकारकडं किंवा यापूर्वीच्या काँग्रेस सरकारकडं सुद्धा गुंतवणूक आणि आर्थिक धोरणाबाबत, गुंतवणूक नाही, आर्थिक धोरणाबाबत right to centre to right अशा त्यांचा स्टँड असं म्हटलं जायचं. पण आता ह्या बदलामुळं भाजप सुद्धा सेंटर टू लेफ्ट अशा विचारधारेवर वाटचाल करताना दिसतंय. एकतर वेगवेगळ्या सामाजिक योजना ज्या आणल्यात त्यांनी, त्याच्यातनं निवडणुकाही जिंकता येतात असं त्यांना दिसतंय. तामिळनाडू आणि केरळ तसंच पश्चिम बंगाल यासारख्या राज्यामध्ये आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीचा सुद्धा ह्या सगळ्या धोरणाशी संपर्क संबंध असावा असं काही जणांना वाटू शकतं. शेवटी असं आहे की सरकार आपल्या हिताची धोरणं राबवत असताना त्या मागचं राजकारण काय आहे ते आपल्याला समजून पण घ्यायला लागेल. पण ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, अशा राजकारणातनं सुद्धा आपल्याला ज्या चांगल्या सुविधा मिळतात त्याचं स्वागतच करायला हवं. आणि खरोखरच हा एक मोठा रिफॉर्म आहे जो तुम्ही आणि समजून घेणं गरजेचं होतं. म्हणून मी ह्या अत्यंत सोप्या मराठीमध्ये तुम्हाला जे समजावून सांगितलेलं आहे ते तुम्ही घरोघरी जाऊ द्या, एवढीच विनंती. थांबूया आपण.